ऊन लय बाहेर.
भेटत बाहेर आली.
झाडांना पाणी टाकायचं चालू आहे बघा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सकाळची वेळ 10 वाजलेले आहेत. आत्ताच उठलो. 2 दिवस लय काम होतं बघा. परवा दिवशी, काल जवळजवळ काल 16-17 तास काम झालं. परवा पण तसंच झालं. जरा 2 दिवस ऑफर चालू होत्या, तर के ऑफर काय रोज रोज नसतात. म्हटलं आता ऑफर आहे तर चान्स मारून घ्यावं. आणि काल वाटलं रोडला ट्रॅफिक असेल, ट्रॅफिक वगैरे काय नव्हती, त्यामुळं ट्रॅफिक नव्हती, त्यामुळं काम पण चांगलं झालं, पैसे पण जरा चांगले झाले. आता 2 दिवस लय काम केलं तर बघा अंग वगैरे लय दुखायला लागलेलं आहे. असं वाटतं नुसतं पडून राहावं, लय अंग दुखते बघा. जरा केस वगैरे कापायची बाबा म्हटलं, केस पण लय वाढलेले आहेत, का टाईमच भेटत नाही. नाईट करून आलं झोपायचं, झोपल्यावर परत कधी उठायचं, कधी परत जायचं, परत परत कामाला जायचं, त्यामुळं टाईमच भेटत नाही. आज जरा म्हटलं केस वगैरे कापावं, जरा मस्त फ्रेश वगैरे व्हावं. तर काय असेल ते काम करा म्हटले, जरा जे पेंडिंग आहेत घरातली ती करावं आणि संध्याकाळी लॉग इन करावं म्हटलं 6-7 वाजता. तर चला आंघोळ वगैरे करतो, फ्रेश वगैरे होतो. आज जरा बाहेर पण जायचं बघा, आज जरा पाहुणे येणार आहेत, त्यांना जरा भेटायला यायचं आज बाहेर.
बरं, मम्मीला बोलव.
तुमचं चाऊ चालले बघा, बोल मोबाईल बघणं. चाऊ ए काय करतोय? चाऊच्या मम्मी झालं आहे नाश्ता. मित्रांनो झाल्या बघा आता आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे झाला, एकदम मस्त फ्रेश वगैरे झालेलं आहे बघा आता. तर आता तुम्हाला मगाशी मी म्हटलं होतं की आपण जरा घरी पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे माझे सासरे येणार आहेत, ते इथं नसतात, ते बाहेर गावी असतात, जरा कामासाठी बाहेर गावी असतात, ते इथं नसतात. तर त्यांना भेटण्यासाठी चाललो होतो, तर ते येणार आहे, इथं जवळच येणार आहे. म्हटलं त्यांना जाऊन जरा भेटून यावं, त्यासाठी तुम्हाला म्हटलं की जरा पाहुणे येणार आहे मगाशी. तर आता जायचं बघा, आता चालू आहे त्यांना भेटायला. चल तर मित्रांनो 12 वाजलेत बघा आता. ऊन वगैरे कडक आहे बघा बाहेर. गाडी त्यासाठी झाकण टाकले, जबरदस्त ऊन आहे बाहेर. ऊन लय बाहेर.
भेटत बाहेर आली. त्या अंगावर नको देत जाऊ मला. येतच नाही मी अंगावर, गरम होतं.
कडक ऊन आहे बाहेर, हेल्मेट नाही आणलं, लक्षातच नाही.
तर मित्रांनो, मी गेलतो मगाशी, गेल्यावर तिथं गेलो तर ते भेटले नाही मला. काय अडचणीमुळे ते निघून गेले. निघून गेले मग तिथं मला व्लॉग पण काही शूट नाही करता आलं. मला डायरेक्ट घरी यावं. आलो मगाशी, जरा झोपलो. कटिंग पण करायची ती राहिली कटिंग करायची. म्हटलं चला आता 5 वाजले आहेत, काहीतरी जेवण वगैरे करून 6, 6:30 ब्लॉगिंग करता येईल. भेट होणार होती पण झाली नाही. म्हटलं जाऊ द्या, नंतर भेटता येईल. तर या मित्रांनो जेवण करायला. जेवण चालू आहे बघा. 5:30 6ला निघता येईल जेवण करून म्हटलं ड्युटीवर. वांग्याची भाजी, भाकरी आहे, कारले. जाऊ काय करते रे? कुठं जाणार आहे का तू बाहेर आता? कुठं जाणार आहे का?
बिस्किट आणायचं चालली.
बिस्किट आणायला चालला? मग काय करतोय?
इकडे.
बघा आवरून बिवरून मस्त रेडी झालेलं आहे, बाहेर जायचं.
बाहेर चालली दुकानात.
बाहेर झाली का दुकानात?
हां,
काय आणायला?
बिस्किट आणायचं.
हां, बिस्किट. काय म्हणजे? झाडांना पाणी टाकायचं चालू आहे बघा मित्रांनो. इकडं पण पाणी टाकले झाडांना. आज लाईट नव्हती, आत्ता लाईट आली. बोर्ड वगैरे चालू केली.
आई बघा, विस्कटती सारखी केस ती.
काय वीज करते रे? काय वीज करते? हा,
काय झालंय तुझं?
कुठं जायते? जाऊ काय अशी करते या?
काय माहिती काय चाललंय.
चल.
हा, असं जातं, असं घ्यायचं वाटतं.
का ओढणी घेते का?
दुकानात चालली ना ती.
हां हां, आई सगळं जाणार नाही का?
मग ओढणी घेते ती.
बरोबर. जा जा, आईला आवाज दे, जा जा, आईला आवाज दे. आई म्हणून चल ना.
चल, मला झाडू द्या ना. झाडू आणून दे.
तू झाडते का? तिला झाडू दे रे.
Thank you.
कुठे चालली एकटीच? चप्पल बघती का? बघ बरं कुठे. ते नको ठेवू, चप्पल घे. चप्पल कुठे? सायकलचं काढले का ते? का काढलं ते? मम्मीने काढलं. बरं ठेव, चल ये घरात चल.
चल चल.
काय आणशील? बिस्किट? हां, राहू दे, राहू दे, घेऊन जाऊ दे.
हे दे इकडे, घाण आहे घाण.
लवकर या.
हे शाहू, टॉवेल नको नेऊ.
चाऊ, हे लवकर या. हा गेली बघा, दुकानात चालली. हा तर मित्रांनो बघा, आता आवरून वगैरे झालेले, 5:45 वाजलेले आहेत, जेवण वगैरे कंप्लीट झालेले बघा. तर आता चालू आहे बघा कामाला. आज सगळी कामं करायची होती पण पेंटिंग राहिली बघा, कटिंग वगैरे करायची होती, बाकीची दोन कामं होती. तिकडे मगाशी सासऱ्याला भेटायला गेलो, ते पण त्यांना काहीतरी काम निघालं अचानक आणि ते पण गेले तिकडं. म्हटलं जाऊ दे आता चला, आलो पण घरी निघून. तिकडं लॉक शूट पण नाही करायला भेटलं मला, ऊन पण कडक होतं. म्हटलं जाऊ दे चला, घरी आलं शूट करता येईल. तर बघा आता चालू आहे आता कामाला, कामाला जे तयारी चालू आहे, 5:45 वाजलेले आहेत, निघतो आता कामावर. किटीच बघा काय झालं आमचं. काय किटे, काय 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 कॅट फूड दिलं तर मगाशी, मग का ओरडते? आली बघा जवळ. काय हा काय रे, दूध पिले का ग? किटे काय काय हा काय हा. तर मित्रांनो निघालो होतो बघा आता, चावू लागली रडायला लगेच, रडायला लागली. म्हटलं जाता येईना मला, म्हटलं 7 वाजता लॉगिन करू मग जाऊ दे. बाकी पण माहिती लागली चहा वगैरे पिऊन जा, तर चहा वगैरे पिऊन जातो मग ड्युटीवर. बिस्किट आणलं का? मग बिस्किट आणायला गेलती ना? कुठे बिस्किट? आई कुठे? हा भोर गेली? तू बिस्किट आणायला गेलती ना आई संग? मग कुठे बिस्किट? हा काय बिस्किट कुठे? बेबी ठेवते, चल आता बेबी ठेवते, बेबी ठेव जा. चहा बनवले मम्मीने, घेऊन ये जा.
हा काय करते आता? काय ब्रश करायचा टाईम आहे?
ब्रश करतेच ना.
हा नळ बंद कर खालचा. बंद आहे का?
बंद. हात धुवून घे, चला.
काय पाहिजे? काय पाहिजे? हे पाहिजे बंदूक. धर. काय डुशी करते? ओ मला गोळी मार.
बापरे बापरे बापरे, अय्यो. ते बघा, फुकून करून फुकून गोळी मारते ते.
काय करते?
कसं शाबू दाखव. बापरे.
लागला होता हाताला, बोट गेले तिथे.
हा, चहाला बुडून खायचं, ते चहात बुडून खायचंय का?
चहात बुडून. हां ठेव चहा, चल.
धरा हो तुम्हाला चहा.
या मित्रांनो सर्वांनी चहा प्यायला. तुमचं चालू आहे मोबाईल बघून, मोबाईल काय सुटत नाही, खाता खाता मोबाईल बघायचा. अरे मोबाईल नंतर बघ ना. ए बघ आता, हे दोन्ही संगच करायचे. ए जाऊ.
कसं खायचं शाव? अशी बुडून. मी चारू का बुडून?
खा बुडून.
तुम्हाला देऊ बिस्किट?
छान आहे का? छान आहे. तर मित्रांनो 6:30 वाजेल बघा.
छान आहे का?
मगाशी जायचं होतं कामाला, तर पोरगी राहिली रडायला मगाशी. तर आता चहा वगैरे झालेला आहे, तर आता ड्युटी निघालो बघा आता.
धर ना हे पटकन.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. बघा हे खाणं चालूच आहे अजून,
काय खात आहे? आईस्क्रीम
पूर्ण वितळली या तरी बघा कसं चालू आहे.
कागद नाही हे का? बस खाली.
वितळली की चावडी ती पूर्ण, नंतर खाना.
हा ना, लाईट नाही आहे ना ठेवायला फ्रीजमध्ये. तसं राहू दे, राहू दे, राहू दे.
तो बघ कसं कसं वाटतं.
इथं इथं डिशमध्ये पकड,
ए चाऊ, अरे नंतर खाना, सांडायला लागली पूर्ण खाली.
डिशमध्ये पकडू. पण लय खायची इच्छा आहे.
जाऊ दे, खाऊ दे. तर मित्रांनो चला, आज काय कामावर गेल्यावर शूट करता येणार नाही. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.